श्री स्वामी समर्थ. Vaishali voice चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत दक्षिण दिशेकरता लागणारे उपाय. आपण घराच्या दरवाजाच्या आतून बाहेर पाहत असाल म्हणजे आपल्या घराचे तोंड दक्षिणेला असेल आणि त्याचा आपणाला त्रास होत आहे असा अनुभव येत असेल तर व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे खालील तोडगे आणि उपाय करावेत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दक्षिण दिशेकरता उपाय. 1. दक्षिणेकडे तोंड करून पंचमुखी हनुमानाची तस्वीर लावावी, पण हा हनुमान लढाईच्या तयारीला असावा, बसलेला, हात जोडलेला, आशीर्वाद देणारा नसावा. त्याच्या हातात 6 शस्त्रे व 4 वेद असावेत. या हनुमानाच्या हातात धनुष्य असणे फार महत्त्वाचे आहे. व्हिडिओच्या शेवटी अशा पंचमुखी हनुमानाचे चित्र दिले आहे. 2. मंगळवारी 11 मारुतींचा जाऊन शेंदूर लावावा. नंतर शनिवारी परत याच मारुतीला जाऊन एका ताईतामध्ये प्रत्येक मारुतीच्या अंगावरचा शेंदूर काढून आणावा व हा ताईत दरवाजावर बाहेरून दक्षिण दरवाजास बांधावा. 3. दरवाजा दक्षिण बाजूस असेल तर दरवाजाबाहेर व आतून चांदीचे एक प्लेन नाणे गाडावे. 4. दक्षिण दरवाजाच्या फळीला आतून बासरी लावावी. 5. दक्षिण दरवाजाच्या वरील बाजूस उत्तरेकडे तोंड करून वास्तुयंत्र, कुबेर यंत्र लावावे. 6. सतत आंब्याच्या पानांचे तोरण दरवाजास लावावे व बदलत राहावे. 7. दरवाजाच्या फळीस आतून अष्टधातूचे स्वस्तिक पिरॅमिड लावावे. आणि 8. दक्षिणेकडे बाणाचे टोक होईल असे घंटाकर्ण यंत्र दरवाजाच्या आतून लावावे. श्री स्वामी समर्थ. फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणे पंचमुखी हनुमानाचे चित्र हे असेच असावे. बसलेला किंवा आशीर्वाद देणारा हनुमान किंवा डोंगर उचलणारा हनुमान नसावा. फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणे हनुमानाच्या हातात धनुष्यबाण असून सर्व हातात आयुधे आहेत. शिवाय त्याचे शेपूटही हे पूर्ण गोलाकार झाले आहेत. अशाच प्रकारचा फोटो किंवा चित्र आपल्याला भिंतीस लावायचं आहे.